गाडगेनगर पंचवटी चौकात पार्किंग केलेल्या दुचाकी चोरी गेल्याने याच तपासात गाडगेनगर असताना त्यांना गुप्त माहितीवरनं ताब्यात घेतलेल्या पाच विधी संघर्षित बालकांकडनं चक्क अकरा चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्याने अनेक दुचाकी चोरीची घटना आता उघडकीस आल्या आहेत. शेगाव अमरावती येथून पाच विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतल्याने ही धक्कादायक कारवाईची माहिती उघडकीस आली आहे.
शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पंचवटी चौक येथील उड्डाणपुलाखाली पार्किंग केलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने एक जानेवारीला लंपास केली होती. याच गुन्ह्याच्या तपासात गाडगेनगर डीबी पोलीस लागले असता त्यांनी गुप्त माहितीवरून शेगाव अमरावती येथून पाच विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेतले. यात त्यांनी उड्डाणपुलाखाली पार्किंग केलेली दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी पाच विधिसंघर्षित बालकांकडून विविध ठिकाणावरून चोरी केलेल्या एकूण तीस लाख तीस हजार रुपये किमतीच्या अकरा दुचाकी जप्त करण्यात आल्या. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने एसीपी पूनम पाटील यांच्या मार्गदर्शनात गाडगेनगर पोलीस निरीक्षक गजानन गुल्हाने यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गणेश राऊत, पोलीस कर्मचारी नीलकंठ गवई, संजय इंगळे, दुलाराम देवकर, सचिन बोरकर, जयसेन वानखडे, बंडू खडसे, मतीन शेख, दिनेश टवले यांनी केली.